सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. तब्बल 22,000हून अधिक यशस्वी विद्यार्थी. इयत्ता 8वी ते 12वीसाठी विशेष तयारी वर्ग, स्वतंत्र अभ्यासिका, अनुभवी शिक्षक, मुलींसाठी स्वतंत्र राहण्याची सोय. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.
नमस्कार, लाईव्ह मराठी प्रस्तुत रंग आयुष्याच्या कार्यक्रमामध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज मकर राशीविषयी साडेसाती संपते, अभिनंदन. खूप छान कालावधी आहे. आपल्यात दडलेले परके आणि परक्यात दडलेले आपले मकर राशीला कळले. जग कसं आहे हे कळलं. अतिशय सुंदर अनुभव साडेसातीनं मध्ये आलेला आहे. हा, थोडीशी किंमत द्यावी लागली असेल कमी अधिक प्रमाणात, पण नक्की हे शिक्षण खूप बहुमोल आहे. येणाऱ्या काळामध्ये या शिक्षणाचा वापर करा. मिळालेला अनुभव, मिळालेलं ज्ञान याचा अतिशय उत्तम वापर करून पुढे जाण्यासाठी शनी मदत करेल तुम्हाला. साडेसाती नंतर शनी तिसरा होतोय, धाडस वाढतं, धाडस वाढतं, पण लक्षात ठेवा त्याला आता बुद्धिमत्तेची किनार असेल. छान अनुभव, बुद्धिमत्ता आणि केलेलं धाडस, त्यातनं केलेलं नियोजन खूप पुढे जायला मदत करेल तुम्हाला. झालं ते झालं, साडेसातीमध्ये अनुभव आला तुम्हाला, लोक कळले, आपलं कोण परकं कोण कळलं, जगामध्ये लोक असेही असू शकतात का हेही कळलं. खूप छान अनुभव आले. किंमत द्यावी लागली असेल थोडीशी, हरकत नाही, ती किंमत वसूल करून देईल तुम्हाला शनी, काळजी करू नका. शनी तिसरा होतोय, पुढे जा, धाडस करा, आलेल्या अनुभवाचा ज्ञानाचा वापर करा. नवीन काय सुरुवात करायची असेल तर नक्की सुरुवात करा, मदत करेल शनी. साडेसाती नंतर तुम्हाला तो त्याची फळं देतो. साडेसाती झाल्यानंतर एक प्रशस्तीपत्रक म्हणून काही शुभ फळं शनी प्राप्त करून देतो, त्याचा वापर करा. आता मला वाटतं शिकण्याची काय आवश्यकता नाही आहे. शनीनं अतिशय सुंदर शिक्षण दिलेलं आहे, जे शिक्षण आयुष्यासाठी उपयुक्त असतं. शिक्षणाच्या बाबतीत मी असं म्हणेन की आपण शाळेमध्ये काही शिकतो, कॉलेजमध्ये काही शिकतो, विद्यापीठात काही शिकतो, काही परदेशात जाऊन शिकतो, पण काही ज्ञान आपल्या आपण घ्यावं लागतं, काही शिक्षण आपल्या आपल्यालाच घ्यायला लागतं आणि ते अनुभवाच्या जीवावरच घ्यायला लागतं, अनुभवातनंच ते शिकावं लागतं. काही शिक्षण हे स्वतःच्या स्वतःच घ्यावं लागतं, त्यासाठी थोडी बहुत किंमत प्रत्येकाला द्यावी लागते, त्याच्याशिवाय ते शिक्षण मिळत नाही. पण लक्षात ठेवायचं की ते शिक्षण तुम्हाला पुढे घेऊन जातं. अतिशय सुंदर अनुभव आलेला आहे, तुम्ही ज्ञानी झालेला आहात, परिपक्व झालेले आहात, आपल्याला स्वतःला तुम्ही ओळखलेले आहात, गुणदोषांना ओळखलेले आहात, आपल्या आसपासचे लोक, आपण याचा अतिशय उत्तम परिचय शनीनं तुम्हाला करून दिलेला आहे. याचा फायदा घ्या, पुढे जा. खरं मनापासून शुभेच्छा तुम्हाला. आता साडेसाती झाली, जे झालं ते झालं, आता त्या साडेसातीमध्ये काय अनुभव आले, कसा त्रास झाला, काय शिक्षण मिळालं, लोक कसे वागले, नका त्याची चर्चा करू. लोक विचारतील, एकच सांगा, झालं ते झालं, आता मला परत नवीन सुरुवात करायची आहे, मला पुढे जायचं आहे, झालेले नुकसान मला भरून काढायचं आहे. माझ्या शुभेच्छा असतील मकर राशीसाठी. आता पुढे या, पुढे जा.
एक नक्की सांगेन, हा अनुभव इतरांना द्या. साडेसातीमध्ये जे शिक्षण तुम्हाला मिळालंय इतरांना द्या. साडेसाती सुरू झाल्यानंतर काय होतं, साडेसातीचा कालावधी कसा असतो, जर कोणी विचारलं तर नक्की सांगा आणि अनुभव आपले सांगा. ते अनुभव कसे येतात, काय होतं नक्की सांगा. थोडं बहुत स्वतःचंही ज्ञान इतरांना द्या. साडेसातीमध्ये जे तुम्हाला शनीने दिलेलं आहे ते ज्ञान इतरांना द्या. तुम्हाला जो त्रास झाला तो इतरांना होऊ दे नये याची काळजी घ्या. तुर्तास इतकं, धन्यवाद.